मित्रांनो, तुम्ही दिलेलं प्रेम आणि आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद यामुळे आपल्याला यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालेलं आहे फायनली आपल्या. मित्रांनो, एस बी आय बँकेमध्ये आपण यूट्यूबचं अकाउंट खोललं होतं आपलं, म्हणजे तर फायनली आपलं पैसे येतात मित्रांनो, यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट. आई दादा आपलं भरपूर खुश होणार आहे. तर आपलं येतं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. तर दादा, आपला यूट्यूबचा पगार झालेला आहे, तर यूट्यूबच्या पगारामधून काय घेणार तुम्ही?
आता हे.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळे आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळे आपलं फायनली यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. तर मित्रांनो, आपलं पहिलं पेमेंट आले आणि पहिल्या पेमेंटचं आपण आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी गिफ्ट घेणार आहे. तर आज आपण पेमेंट घेऊन जाणार आहे घरी. मित्रांनो, कॉलेजला होतो, इकडंच रूमवर राहत होतो आणि आपल्या यूट्यूबच्या जर्नीबद्दल आपण दुसरा एक व्हिडिओ शूट करणार आहे. कसं काय कॉलेज करून कसं व्हिडिओ शूट करायचो, ताही ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर हा ब्लॉग मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, स्टेट बाय बँक ऑफ इंडिया, मित्रांनो एस बी आय बँकेमध्ये आपण यूट्यूबचं अकाउंट खोललं होतं आपलं, म्हणजे खातं खोललं होतं आणि आपलं यूट्यूबचं अकाउंट याच बँकेच्या खात्याला जॉईन केलं होतं मित्रांनो. तर आता बँकेत भरपूर गर्दी असेल, त्याकरता आपण आपलं पैसे ए टी एममधनं काढणार आहे. आहे आपलं एस बी आय बँकेचं ए टी एम मित्रांनो. तर ए टी एममधनं काढायच्यात आपल्याला फायनली पैसे. तर मित्रांनो, फायनली आपण आलो ए टी एममध्ये आणि ए टी एममधनं मित्रांनो बँकेत भरपूर गर्दी आहे, त्याकरता आपण आपलं ए टी एममधनं पैसे काढणार आहे. आपलं पैसे येतात मित्रांनो, यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट. आई दादा आपलं भरपूर खुश होणार आहे. तर आपलं येतं यूट्यूबचं पहिलं पेमेंट. मित्रांनो, तुम्ही दिलेलं प्रेम आणि आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद यामुळे आपल्याला यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालेलं आहे फायनली आपल्या हातामध्ये. मित्रांनो, आताच आपण ए टी एममधनं यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट घेऊन आले आणि आता जाणार आहे घरी. आपलं हे पेमेंट आईला यांना दाखवणार आहे. आई बी भरपूर जाम खुश होणार आहे. तर आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या बिराडांवरती, म्हणजे आपला वाडा जिथं बसला आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तर आपली आई नाही आता सध्या, तर बघूया येईल आई, कुठंतरी पाणी बिणी आणाय गेली असेल. तर मित्रांनो, इथंच आपला वाडा बसलेला आहे. तर आपण आपल्या आईसाठी खायला आणले काहीतरी, सांगायचं नाही, डायरेक्ट आईला म्हणायचं बॅग उघड आणि बघ. तर आपली ही करड बिरड बघा, हे अख्खं हिवाळ्यात अख्खं वाळाय घातले बेस्त मित्रांनो दैवाराने ती.
आपलं या ठिकाणी बिराडे मित्रांनो आणि या वाघरी आईने दोन बिन वाळाय घातली आणि ही आपली मेंढरांची वाघर. रात्रीची मेंढरं याच वाघरीत बसतात आपली. इथं मेंढरांची वाघर दिलेली आहे आपल्या बिराडा शेजारी. पड्याला आपल्या नानींचं बिराडे आणि इकडं आपल्या भाऊंचं भाताची खसर आहे, त्या खसरातनं बसलाय आपला वाडा. आई बॅगीत काहीतरी तुझ्यासाठी खायला आणले, बघ काय आणले.
बेळ आणली या.
काय आहे?
बेळ.
तर आपल्या आईला भरपूर भेळ आवडते मित्रांनो, त्याकरता येता येता आईसाठी आणले आपण भेळ. तर मित्रांनो आपलं वाड्यावरचं सकाळ सकाळचं वातावरण. आज आपली आई बघा, आज आपल्यासाठी काहीतरी स्पेशल दिवस आहे, त्यामुळे आई आपली सकाळ सकाळी घेते आपलं देव पुंजून. हे आपलं आता देव बिव मस्तपैकी पुंजायच्यात. आई देव पुंजायच्यात ना?
देव पूजायच्यात ना.
हा, आपला आनंदाचा दिवस आहे, तर आपलं देवाला सुद्धा आम्ही देवावरती भरपूर श्रद्धा असते.
हा, देवाला सुद्धा मला आनंद तर त्याला बी आनंद आहे.
हा मग आम्हाला आनंद तर देवाला बी आनंद, आपली आई म्हणते मित्रांनो. तर आपला हा भिराडा मोहरा आईने केलाय देवारा तयार. मित्रांनो हे खाली खोंड आहे, खोंड घोंबडीचंच एक प्रकार खोंड असतं आपलं, आणि ते खाली हातारलंय देवाचं खोंड.
ते देवाचंच खोंड असत.
तर असं आपलं हे देव सगळं. आई देवांची नावं सांग की आम्हाला थोडी थोडी.
ही देवाची आई नायकुबाची पुतळाबाई, ही नायकुबा, ह्यो मस्कुबा आणि ही डोंगरावली सोनजाय.
हा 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 आणि असं असं मित्रांनो आपलं सगळं द्यावे, प्रत्येक देव आपलं आम्ही.
ते घरचा देवारा जुना असतो, थोरल्या लेकाला दया देवारा जुना असतो.
आणि ता आलाय आपल्या वाट्यावर, तर आई आपलं देव मस्तपैकी पुंजून घेते आता असं बघा. तर मित्रांनो मस्तपैकी आपलं देव बघा पुंजून झाले ते आईने सगळं देव पुंजलं ते. हे असं आपलं सगळं देवाचा देवारा आणि आईने मस्तपैकी देव बिव पुंजून घेतलं आत्ताच आपलं. तर दादा आपला यूट्यूबचा पगार झालेला आहे, तर यूट्यूबच्या पगारामधून काय घेणार तुम्ही?
आता हे थंडीचा दिवस आहे, एक स्वेटर घेणार जर्किन असं.
थंड लागते भरपूर
हा, थंड लय भरपूर लागते, त्यामुळे एक स्वेटर घ्यायचा आहे.
जे यूट्यूबच्या पगारातून.
हा.
आई तू काय घेणार यूट्यूबचा पगार झालाय तर?
मी एक साडी घेणार आहे चांगली.
चांगली साडी घेणार यूट्यूबच्या पगारातून.
हा,
कसल्या कलरची घेणार?
हिरव्या कलरची आवडती, हिरव्याच कलरची घेणार आहे, चांगली दिसते मला.
हिरव्या कलरची साडी. तर मित्रांनो फायनली आपला यूट्यूबचा पगार झालेला आहे ना, आपला आई दादा दोघांना बी आपण काहीतरी गिफ्ट द्यायचंय म्हणून चालवले आत्ता. तर मित्रांनो आपण चाललोय फायनली, ही आहे आपली सातार हायवे. सातार हायवेच्या कडकडनी चाललोय आता आपण गिफ्ट घ्यायला. यूट्यूबचा पगार झालाय ना मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि आपल्या आईदादांच्या आशीर्वादामुळे आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आले. तर आता आपण चाललोय त्यांच्यासाठी गिफ्टच आणायला.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलेलो आहे कपड्यांच्या दुकानाच्या तिथं. आपल्या आईदादांना घेऊन जाणार आहे आपण. आणि हे आहे कपड्याचं दुकान, आलो इथं फाट्यावरती. तर आता दादांना एक जर्चिंग आईला एक साडी घ्यायची आपल्या यूट्यूबच्या पगारामधून. तर हे सगळं कपड्याचं दुकान आहे मित्रांनो, इथं भरपूर कपडे आहेत, त्याकरता आलोय आपण. आता वरती आईची साडी वरती मिळणार आहे, आईला सर्वप्रथम साडी घेणार आहे आपण. फायनली हे आहे आपलं सगळं साड्यांचं दुकान सेपरेट. तर इथं साड्या भेटणार आहे आपल्या आईला. एक साडी घ्यायची आहे मस्तपैकी.
चप्पल चप्पल मधून
तर मित्रांनो एवढ्या सगळ्या साड्या दाखवल्या हो आईला. आता फायनली आपली एक साडी पसंत पडलेली आहे. कोणती साडी पसंत पडली आई?
पिवळी साडी पसंत पडली आहे.
हो का, आईला भरपूर ह्या साड्या दाखवल्या हिरव्या बिरव्या, पण आईला आता आईचं मन फिरलं हिरव्यावनं. डायरेक्ट आपला हा आंबा कलरची साडी, अशी पिवळ्या पिवळ्या कलरची साडी आवडलेली आहे आणि आपण फायनली डन केले पिवळी साडी. फायनली आईला साडी घेतलेली आहे, दादांना जर्चिंग घ्यायचे मित्रांनो. आता साडी घेतली आपण, जर्चिंग घ्यायचं या ठिकाणी. मित्रांनो फायनली आपल्या दादांना स्वेटर घेतलाय. दादा स्वेटर दाखवा नीटनेटका कसा आहे. हा बघा, हा आपला काळ्या कलरचा स्वेटर घेतलाय. आईला साडी घेतली. आई साडी घेतली, खुश आहे ना?
हा साडी घेतली खुश आहे.
नक्की का?
हा.
नक्की आपली आई खुश झाली मित्रांनो. आपल्या यूट्यूबच्या कमाईतनं पहिली साडी घेतली आईला. दादा स्वेटर घेतला, कितीचा घेतला स्वेटर आपण?
स्वेटर हजार रुपयाचा आहे.
हजार रुपयाचा स्वेटर घेतलाय मित्रांनो आपल्या दादांना. आणि आईला एक साडी घेतली. तर यूट्यूबची पहिली कमाई आपल्या आईवडिलांसाठी आपण खर्च केलेली आहे. पहिल्यांदाच मॉलला आले ना आपली.
हा पहिल्यांदाच मोलला आले आणि पहिल्या युट्यूबचा बाजार बिजार घेतलाय.
हा, मित्रांनो यूट्यूबच्या आपल्या पगारातून पहिल्यांदा आपण बाजार घेतोय मॉलमधनं आणि आईला पहिल्यांदाच आले मॉलला घेऊन. तर आपल्या खेडशिवापूरच्या इकडचं हे सगळं मॉल आहे मित्रांनो. आई या निळ्या ह्याच्यात तेलपुडा आहे. हा ओके मोर्चात. तर आता तेलपुडा सुद्धा घ्यायचा आहे. वरती वरती आहे ना वरच्या ह्याच्यात, हात नाही पुरायचा आईचा. आपला बाजार घेतलेला आहे. हा आहे आपला मॉलमधला बाजार. आणि आईनी पहिल्यांदाच आले आपली मॉलला. तर आपल्या यूट्यूबच्या कमाईमधला पहिलाच बाजार घेतोय आपण हा. तर मित्रांनो आपल्या घरी भाऊन काकी माळकरी आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी गोडधोड झालं पाहिजे. तर आपण घरी घेऊन जाणार आहे श्रीखंड. आपली काकीन तिथं वर चपाती बिपात्या बनवते. तर या स्वीट होममधनं श्रीखंड घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आपली सगळी खरेदी बिरेदी करून फायनली आपण पोचलेलो आहे वाड्यावरती. तर आपल्या वाड्यावरती जेवणाचं नियोजन काय आहे बघूया जरा. तर मित्रांनो आपलं नियोजन बघा, इथं नियोजन चालू आहे. आपली काकी मस्तपैकी करते चपात्या. काकी काय काय बनवलंय आपल्याला खायला?
चपात्या, पिवळा बटाटा, मसाले भात,
हा मसाले भात वाटाण्याचा.
हा.
तर मित्रांनो आपलं श्रीखंड चपात्या आणि पिवळा बटाटा बनवलाय, भात बनवलाय. तुम्हाला दाखवतो आता एक एक. तर मित्रांनो हा मस्तपैकी बघा आपला हा भात बनवलाय भोगल्यामध्ये. भाऊ याच्यावर झाकण काढावं.
आणि हा आहे आपला मस्तपैकी पिवळा बटाटा, काहीतरी गोड धोडे. आणि हा आहे आपला श्रीखंड, श्रीखंड चपात्या, पिवळा बटाटा भात. मस्तपैकी जेवणाचं नियोजन आहे आपल्या इथं. आई काय करते?
देवाला निवद दाखवते ना आता.
तर मित्रांनो आपण श्रीखंड या ऑनलाईन सकाळी आपलं देव पोंजलं. तर आता सर्वप्रथम आपण खायच्या आधी आपल्या देवाला नैवेद्य दाखवून घेते आई. तर आपल्या चपाती भाताचा याचा जे बनवलाय स्वयंपाक त्याचा दाखवते आई आपल्या देवाला नैवेद्य बघा मस्तपैकी.
आपल्या पप्पूला लय खायची.
तर मित्रांनो आपलं श्रीखंड बटाटा भात भाऊन दादा खाते ते मस्तपैकी आपलं इथं बघा.
कुठे सगळी तिथं दिसाना सवीला मीर घालायची नाही ना परत आणि उपाशी उभी राहून त्या नाण्याला आज येईल म्हणलं तरी निमा करावं. लय अवघड आहे बायांचं कारमुळी त्यांना पण हाव मांडा.
दादा श्रीखंड कस काय लागतोय?
एकच नंबर, लय मस्त.
गोड आहे का चांगला? आणि भात
भात बी एकच नंबर झालाय, झणझणीत झालाय, जेवण एकदम फर्स्ट क्लास.
झणझणीत झालाय का भात? फर्स्ट क्लास झालंय जेवण आपलं वाड्यावरचं.
हा.
तर मित्रांनो आपण आपला यूट्यूबचा पगार आपल्या परिवारासोबत खर्च केला थोडाफार आपला पगार. तर मित्रांनो आपण व्हिडिओ शूट केला, आपला व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि येथून मोर्चा असेच धनगरी जीवनाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.